हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? सर्व चांगले आहात ना? आता आपण हा उपवासाचा मस्तपैकी छानपैकी शिरा बनवला आहे. तो शिरा कशाचा आहे माहीत आहे का? तो शिरा आहे आपला रताळ्याचा. आणि हे बघत असताना तुम्हाला त्यामध्ये आपण काय काय टाकलं आहे तेही समजणार आहे आणि तो कसा झाला तेही समजणार आहे. तर आपला हा जो पदार्थ आहे हा पदार्थ रोज रोज खाण्यासारखा नाही आहे आणि आपल्याला फक्त उपवासाच्या दिवशीच खावा वाटतो असंही काही नाही आहे. आपण मनाला वाटेल त्यावेळेस आपण हे खाऊ शकतो, करू शकतो, कारण हा एकदम सोपा पदार्थ आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की माझा आवडेल आणि तुम्हाला खायलाही आवडेल तर तुम्ही हा नक्कीच ट्राय करून बघा आणि कसं वाटलं मला ते नक्की सांगा. एकदम सुंदर दिसतोय ना बघा. फक्त आपल्याला याचा कलरच काय झाला आहे, कारण रताळा जेव्हा आपण किसत असतो त्यावेळेस थोडंसं काय लगेच आपण किसायला पाहिजे आणि तो किसला की तो एकदम छान होतो. आपल्याला जर याच्यात रंग पाहिजे असेल तर आपण रंगफ्रूट टाकू शकतो. उपवासाचा मस्त शिरा बनवण्यासाठी ही रताळी मी स धुवून घेतली आणि आपण जेव्हा वाफवतो त्यावेळेस साल काढायला त्रास होतो म्हणून मी आधीच साल काढली आहे. आता आपण हे चांगलं वाफवून घेणार, पण याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं. पाणी जर टाकलं तर खूप पचपचीत होणार आहे, म्हणून आपण किंचित थोडंसं पाणी टाकलं तर चालेल, पण जास्तीचं पाणी टाकायचं नाही. आता हे आपण कुक कुकरमध्ये वाफवून घेणार आणि थंड झाल्यावर मी तुम्हाला ते दाखवेल की ते कसे दिसतात ते. हे आता मी कुकरच्या डब डब्यामध्ये ते रताळे ते रताळे आपण वाफवायला ठेवले आहेत आणि आता त्याला मी मस्त झाकण लावते. दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मस्त थंड होऊ द्यायचं. आपली कुकरची शिट्टी छानपैकी होते. आता तिसरी शिट्टी झाली की आपण गॅस बंद करून टाकणार आहे, म्हणजे आपले आतले जे रताळे आहे ते सुंदर शिजलेले असतील. आपला कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण शिऱ्यासाठी काय काय सामान लागतंय ते बघणार आहोत. अर्धी वाटी साखर, कारण रताळे मूळतः गोड असतात त्यामुळे आपण साखर जास्त घालायची नाही, पण त्यातून जर खूप गोड खाणारे असतील तर त्यांनी आपल्या आवश्यकतेनुसार साखर घालावी. नंतर हे साय आणि दूध एक वाटी, आणि आपल्याला शाही शिरा बनवायचा आहे त्यासाठी काजू, बदाम आणि पिस्ते याचे मी थोडीशी अशी भरड काढून घेणार आहे किंवा काप तयार करून घेणार आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर हे जायफळ आणि दोन तीन वेलचे, वेलचीचे आपण थोडीशी पावडर करून घेणार आहे आणि जायफळ किसणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर हे घाला, कारण खरं तर याला घालायची काही गरज नाही आहे, कारण त्याचा जो मूळ सुगंध असतो रताळ्याचा तो याच्यामुळे नष्ट होत होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जर तुम्हाला आवडत असेल तर घाला. मला जायफळ आवडतं थोडंसं म्हणून मी थोडंसं जायफळ घालणार आहे. आणि आवश्यकतेनुसार तूप. आपले रताळे वाफवून थंड झाले तर आता आपण हे किसणीवर हे किसून घेणार, म्हणजे एकसारखं होईल आणि कुठेही अशी गाठी वगैरे राहणार नाही. जरी गाठी राहिल्या तरी आपण ते तुपावर पहिल्यांदा भाजणार आहोत, त्यामुळे त्याच्या गाठी सगळ्या निघून जाऊ शकतात. पण तरी पण आपण हे सगळं असं ह्या पद्धतीने आपण हे सगळं कद्दूकस करून घेणार आहोत. गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. आपली कढई पण गरम झाली, त्यामध्ये साधारण दोन चमचे आपण तूप टाकणार.
आपण आधी थोडंसंच टाकूया, कारण आपल्याला नंतरही थोडंसं तूप टाकावंच लागणार आहे. आता जो आपण किसून घेतला, कद्दूकस करून घेतलेला रताळ्याचा किस आहे तो आपण ह्या कढईमध्ये तेलावर छानपैकी परतून घेणार आहोत. ही रेसिपी एकदम लवकर होते, कारण याला फार वेळ लागत नाही. तर आपण हे चांगलं व्यवस्थितपैकी असं परतून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण गाजराचा हलवा करताना तुपावर गाजराचा किस परतून घेतो त्याच पद्धतीने हे आपल्याला सगळं करून घ्यायचं, कारण हे आपलं लवकर होणार आहे. कारण आपण जे रताळे घेतले होते ते रताळे आपण वाफवून घेतले आणि वाफवून घेतल्यावर कद्दूकस करून घेतले, त्यामुळे आपल्याला काही याला फार वेळ लागणार नाही. हे सतत हलवत राहायचं आहे. थोडंसं दोन मिनटं परतलं की आपण यामध्ये जे दूध काढून ठेवलं आहे, गरम करून थंड केलं, ते आपण दूध यामध्ये टाकून घेणार आहोत, की जेणेकरून याचा असा छान मस्त असा गोळा तयार होईल. रताळे हे शरीराला खूप आरोग्यदायी असतात. रताळ्यामध्ये कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं आणि अजून बरंच काही असतं, कारण आपल्या शरीराला हे आवश्यक असतं. पण रताळे हा हा नेहमी न मिळणारा कंद आहे, हा एक कंद आहे आणि हे उपासाच्या वेळेसच रताळे आपल्याला बाजारामध्ये दिसायला लागतात. पण ज्यावेळेस रताळे दिसतात त्यावेळेस आपल्याला ते रताळे घेण्याचा मोह आवरला जात नाही आणि शक्यतो आपण रताळे घेतो. आणि रताळ्याच्या नुसती एकच वस्तू होत नाही, तर रताळ्याचे आपण भरपूर पदार्थ करू शकतो. नुसतं सारखं खिचडी, वरीचा भात, भगर, आमटी हे सारखे पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येत असतो. तेच तेच पदार्थ खाऊन नवीन काहीतरी खाण्याची इच्छा होते आणि त्यासाठी मग आपण रताळ्याचे वेगवेगळे पदार्थ करून बघू शकतो आणि ते खायलाही चांगले लागतात. रताळ्याचे कटलेटही होतात, रताळ्याचे भजी पण होतात. म्हणजे आपण त्याच्यामध्ये इनोव्हेशन करून वेगवेगळे पदार्थ तयार करू शकतो. आता बघा, हे आपलं थोडंसं परतत आलं आहे. आता ह्या किसामध्ये मी हे साईचं जे दही घेतलं, भरपूर साय घेतली, कारण साय ही आपल्या हलव्याला किंवा शिऱ्याला खूप त्याचा फ्लेवर खूप छान येत असतो. त्यामुळे नेहमी तर आपण साय दुधामध्ये खातो किंवा चहामध्ये घेऊन साय खात असतो, तर आपण जो शिरा करणार आहोत ह्या शिऱ्यामध्ये जर ही साय टाकली तर शिऱ्याची जी लज्जत आहे ती खूपच वाढणार आहे. तर आता मी हे याच्यामध्ये दूध टाकून घेतलं आहे आणि आता आपल्याला थोडंसं अजून हलवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी पण टाकायचं आहे, कारण सगळं दूध नाही, अर्ध पाणी आणि अर्ध दूध आपण हे मिक्स करणार आहोत. त्या दुधाच्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी करून ते ॲडजस्ट करून घेतलं आहे.
आता हे सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण रताळे थोडेसे खाली, कारण हे गोडसर असतं त्याच्यामुळे खाली चिटकण्याची शक्यता जास्त असते, म्हणून आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे की याचा थोड्या वेळात असा गोळा तयार होईल. याच्यामध्ये जी आपण साय टाकली आहे त्या साईचा पण एकदम म्हणजे असं रवाळ आपला जसा शिरा छान होतो तसा होणार आहे. यामध्ये अर्धी वाटी साध साखर टाकून घेतली तर थोडीशी मी कमी केली आणि आपण जे ड्रायफ्रूट थोडेसे बारीक करून घेतले होते, काप करून घेतले होते ते थोडेसे टाकले आणि थोडेसे गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. आणि यामध्ये जे आपण जायफळ पावडर किंवा वेलची पावडर ते टाकणार आहोत ते आपलं पूर्ण हे मिश्रण पूर्ण व्यवस्थित तयार झालं आणि थोडंसं हे आत्ता गरम असताना ते जर टाकलं त्याच्यामध्ये जायफळ किंवा वेलचीची पावडर तर त्याचा जो सुगंध असतो तो सुगंध राहत नाही, गरम याच्यामध्ये तो सुगंध निघून जातो. म्हणून अर्धवट थंड झालं की आपली जायफळ पावडर किंवा वेलचीची पावडर असं आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि यामध्ये जर तुम्हाला अजून काही इनोव्हेटिव्ह करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आपलं डेसिकेटेड कोकोनट असतं ते जरी टाकलं तरी एकदम हा शिरा सुंदर होतो. शिरा म्हणा, हलवा म्हणा, काही आपण याला नाव देऊ शकतो, पण एक नवीन पदार्थ, कारण आपण रोज रोज तेच तेच खाऊन नेहमी उपासाला तेच खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी आपण हा नवीन पदार्थ, कारण आपण हे तेलकट तुपकट वडे खा, नंतर थालीपीठ खा किंवा साबुदाण्याची खिचडी खा, हे सगळं तेलकट तुपकट होतं आणि तेलकट तुपकट खाल्ल्यानंतर आपल्याला थोडंसं काहीतरी आपल्या शरीराला थंडावा मिळण्यासाठी किंवा शरीर थंड होण्यासाठी आपल्याला हे गोडाचा पदार्थ आवश्यक असतो. म्हणून हा रताळ्याचा गोडाचा शिरा किंवा रताळ्याचा हलवा. आता आपलं हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट होत आलं आहे. आता आपला हा जो शिरा आहे किंवा हलवा आहे हा ऑलमोस्ट तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. याच्या याच्यामध्ये जर आपल्याला रंग येण्यासाठी जर हे करायचं असेल तर आपण केशरी रंग किंवा जिलेबीचा रंग असतो तो टाकला तर एकदम सुंदर दिसेल. माझा हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका, कारण जर तुम्ही लाईक केलं नाही किंवा शेअर केलं नाही तर तुम्हाला पुढचे माझे व्हिडिओ बघणार बघायला थोडासा हे होईल, लवकर लवकर बघायला मिळतील. तसंच बेलचं जर बटन दाबलं तर जे जे माझे व्हिडिओ तयार होतील ते तुम्हाला लगेच दिसणार आहे. तर त्यासाठी सगळ्यांनी लाईक आणि शेअर करा, तसंच बेलचं बटन दाबा, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ सगळ्यांना आपण बघू शकतो सगळ्यांचे व्हिडिओ. तर असा मस्त हा तयार झाला आहे. तर आपल्याला याला गार्निशिंग करण्यासाठी थोडंसं थंड होऊ द्यावं लागेल आणि तोपर्यंत आपण थोडी विश्रांती घेऊया. आपला गॅस बंद करूया.
आता मी यामध्ये जायफळ आणि वेलचीची जी पावडर आहे ती पावडर यामध्ये टाकले आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.